उमदी पोलीस ठाण्याचा कारभार सांभाळून उमदी पोलीस ठाण्यात माझी मुलगी माझा अभिमान संकल्पनेतून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या संकल्पनेतून माझी मुलगी माझा अभिमान या अभियानाच्या निमित्ताने उमदी पोलीस ठाण्याचा कारभार सर्व महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्याकडे सोपवण्यात आला होता. उमदी पोलीस ठाणेकडील ठाणे अंमलदार, ठाणे अंमलदार मदतनीस, पोलीस ठाणे गोपनीय कामकाज, वायरलेस, लेखनिक, CCTNS, वाहतूक नियंत्रण, पेट्रोलिंग पथक, रेड पथक हे सर्व कामकाज महिला पोलीस अंमलदार यांना सोपवण्यात आले होते. यामध्ये महिला पोलीस पथकांनी रेड करून अवैध धंद्यावर कारवाई केली आणि महिला पोलीस कमी नाहीत हे त्यांच्या कामातून दाखवून दिले. महिला पोलिसांनी आपले कर्तव्य यशस्वी पार पाडल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते सर्व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. महिला पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. KS मराठीसाठी सतीश आजमाने, उमदी.